Shree Swami Samarth. तर बाळा, तुझं ठरवून कोणी वाईट करू शकणार नाही. जर का तुझं कोणी ठरवून वाईट केलं तर स्वामी त्याला शिक्षा देतील. तुला आज हा संदेश खूप मोठा प्राप्त होणार आहे. या संदेशामध्ये स्वामींचा आशीर्वाद आहे. तुझं ठरवून कोणी वाईट करू शकणार नाही, कारण तुझ्या पाठीमागे स्वामींचा हात आहे. तुझ्यावर स्वामींची छाया आहे, तुझ्यावर स्वामींची माया आहे. म्हणून हा संदेश दुर्लक्ष करायची चुकूनही चुकी करू नको. या संदेशामधून तुला खूप काही ऐकायला भेटणार आहे. हा संदेश ऐकताच तुझ्या घराकडे आनंदाच्या बातम्या येणार आहे. म्हणून हा संदेश दुर्लक्ष करू नको. स्वामी सांगतात, कोणी आपलं वाईट करत असेल तर तो त्याचा कर्म. तू कधीही कोणाचं वाईट करू नको, हाच तुझा धर्म. म्हणून कधीही कोणाचा वाईट विचार करताना दोन वेळा विचार कर, कारण दुसऱ्यांचं वाईट केल्याने आपलं कधीही चांगलं होत नाही. स्वामी तुझ्या पाठीशी कायम आहे. स्वामी कणाकणामध्ये आहे, स्वामी मनामनामध्ये आहे, स्वामी देवळात आहे, स्वामी माणसामध्ये आहे. म्हणून माणसाला नेहमी माणूस म्हणूनच बघ, त्याच्यावर कधीही दुर्लक्ष करू नको. दुसऱ्यांना वाईट करण्याचं कधीही काम करू नको. स्वामी माणसामध्ये आहे, स्वामी गरिबांमध्ये आहे, म्हणून नेहमी गरिबांची मदत कर. स्वामी कणाकणामध्ये आहे, म्हणून स्वामी तुला बघत आहे. चांगलं काम कर. काम चांगलं केल्याने त्याच्या मागं तुझं आपोआप चांगलं होईल. कधीही टेन्शन घेऊ नको. जर का तुला कधीही एकटापणा वाटला तर दोन मिनटं स्वामींचं स्मरण कर. तुला समजेल का तुझ्या पाठीशी स्वामी आहे. स्वामींना नेहमी हात जोडून एवढंच म्हण, स्वामी नेहमी माझं चांगलं होऊ द्या आणि दुसऱ्यांचंसुद्धा चांगलं होऊ द्या. कारण स्वामींकडे दुसऱ्यांचं चांगलं मागितल्याने आपलंसुद्धा चांगलंच होतं. म्हणून नेहमी चांगला वाग, कर्म चांगले ठेव, तुझं आपोआप चांगलं होईल. Shree Swami Samarth. Gurudev Datta.